दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik महानगरपालिकेच्या हद्दीत असलेल्या आडगाव येथे आडगावचे आराध्य दैवत म्हाळोबा विरोबा महाराजांच्या यात्रेचा उत्सव दरवर्षीप्रमाणे यावर्षीही मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बारा फेब्रुवारी रोजी झालेल्या या यात्रेत सकाळपासून विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी संपूर्ण आडगाव शहरातून मोठ्या थाटात पालखी काढण्यात आली, ज्यामध्ये प्रमुख आकर्षण म्हणून सजवलेला पांढरा शुभ्र घोडा आणि पारंपरिक बैलगाडी होती. पालखी काढताना शहरातील प्रमुख ठिकाणी गावकऱ्यांनी मोठ्या आदरातिथ्याने स्वागत केले. महिलांनी ठिकठिकाणी रांगोळी काढून संपूर्ण शहर रांगोळीने सजवले होते, ज्यामुळे आडगाव शहर एक वेगळा उत्सवमय रंग धारण करत होते. रात्री नऊ वाजल्यापासून पहाटे पाच वाजेपर्यंत जागरण गोंधळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा जागरण गोंधळ शिवाजी चव्हाण पाथर्डीकर यांच्या उत्कृष्ट तालिमेने यशस्वीपणे पार पडला. या गोंधळात सुनीता चव्हाण, पिनू तुंगार आणि सोमनाथ कहांडळ यांचा देखील सहभाग होता. संध्याकाळी सात ते नऊ वाजेपर्यंत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घेतला. म्हाळोबा विरोबा महाराज हे खंडेराव महाराजांचे शिष्य मानले जातात आणि हा यात्रा उत्सव दरवर्षी माघ पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या यात्रेत मते परिवारासह समस्त आडगाव ग्रामस्थांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला आणि उत्सव अधिक भव्य दिव्य झाला. यात्रेच्या यशस्वी आयोजनासाठी म्हाळोबा विरोबा मित्र मंडळ आणि समस्त मते परिवार यांनी पुढाकार घेतला होता. ग्रामस्थांनी उत्सवात मोठ्या संख्येने सहभागी होऊन या धार्मिक उत्सवाचा आनंद घ्यावा असे आवाहन देखील करण्यात आले होते. गणेश खरात, दक्ष न्यूज, Nashik.